Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
आज आपल्या शेवगाव शहरामध्ये आमचे नगरसेवक नितीन भाऊ दहिवलकर यांच्या वॉर्डामध्ये साठ लक्ष रुपये किमतीच्या रस्त्याचं लोकार्पण आणि भूमिपूजन असा एकत्रित कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या शहरामध्ये एक अतिशय भव्यदिव्य वा गार्डन नितीन भाऊंच्या माध्यमातून साकारलेलं आहे आणि निश्चित की या शहराच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यावर आमचा भर आहे. या शहराची पाणीपुरवठा योजना येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये त्याचं कामाला कामाला सुरुवात होईल आणि खूप प्रलंबित असलेला गेल्या पंचवीस तीस वर्षाचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो आगामी वर्षभरामध्ये सुटेल. त्याचबरोबर भुयारी गटारचा प्रस्तावसुद्धा आमचा शासनाकडं प्रस्तावित झालेला आहे, नगर विकासकडं, तोही येणाऱ्या काळामध्ये सुटेल. परंतु निश्चित की या शहरामध्ये अनेक रस्त्यांची मागणी असेल, लाईटचा प्रश्न आहे, हे आहे. आणि यावर्षी जर आपण बघितलं की नगर विकासच्या माध्यमातून नऊ कोटीचा निधी आपल्या शेवगाव शहरासाठी प्राप्त झालेला आहे. ते टेंडर प्रक्रियेमध्ये ती कामं आहेत. त्याचबरोबर जिल्हा नियोजनच्या माध्यमातून पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून जवळपास सव्वा दोन कोटीचा निधी नगरपालिकेला दलित दलित दलितोत्तर आणि नगर उत्थानमधून मिळालेला आहे. त्यामध्ये छोटी मोठी रस्त्याची कामं या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि आमचाही प्रयत्न आहे की ज्या योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण, वयोश्री असेल, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण असेल, मुलींचं मोफत शिक्षण, एक चांगल्या योजना आमच्या सरकारने आपल्या सर्व महाराष्ट्रवासियांना दिलेल्या आहे आणि भरभरून असा प्रतिसाद या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये दिसून येतोय. आणि आज एक चांगला कार्यक्रम नितीन भाऊंनी घडवून आणला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चौदापासून जर बघितले तर विरोधक कधी आलेच नाही, त्यामुळे त्यांना शेवगावचं रस्ते विकास कामं कुठं दिसत नाही. शेवटी सातत्याने जर ते लोकांमध्ये असते तर त्यांना शेवगावचा किंवा पाथर्डीचा किती विकास झाला हे दिसलं असतं. आज एका ठिकाणी कुठंतरी आमचे विरोधक बोलले की मोनिकाताईंनी किंवा आपल्या आमदारांनी आपलं जे प्रांत ऑफिस आहे ते राहुरी मतदारसंघामध्ये दिलं, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, परंतु त्याला मतदारसंघाच्या बाँड्री किंवा खानाखुणा कुठे आहेत हेच माहीत नाही. मा माई बाबळगाव येथे जे प्रांत ऑफिस आहे ते शेवगाव पाथर्डी मतदारसंघातच येतात. त्यामुळे त्यांनी असं सांगितलं एका ठिकाणी बोलताना की ते आम्ही राहुरी मतदारसंघामध्ये नेलं, त्यामुळे ते कधी फिरलेच नाही दहा वर्षात. त्यामुळे आज जिथे कुठे ज्या रस्त्याने ते फिरतात, ज्या सभामंडपात ते भाषणं करतात, ही सर्व आमच्या महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली.